नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंबंधी आदिती तटकरे यांनी सांगितले की खात्यात कधीपर्यंत पैसे जमा होतील याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडक्या बहिणींच्या खात्यात कधीपर्यंत पैसे जमा होणार आहेत व आदिती तटकरे यांनी सांगितलेली अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, आदिती तटकरे यांनी सांगितले खात्यात कधीपर्यंत जमा होतील पैसे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पेमेंट अपडेट काय आहे. या महिन्याच्या अखेरपर्यंत महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. बघा, एकूणच हा जो महिना आहे या महिन्याच्या शेवटच्या अखेरपर्यंत संपूर्ण जे पात्र महिला आहेत त्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार असल्याची माहिती जी आहे ती आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेला आहे. बघा पुढे कशा पद्धतीने त्यांनी माहिती दिलेला आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार या महिन्याच्या अखेरपर्यंत म्हणजेच 23 ते 28 सप्टेंबर दरम्यान सर्व लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता जमा होईल. बघा, तारीख देखील त्यांनी या ठिकाणी निश्चित सांगितलेले आहे आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी. एकूणच म्हणजे या महिन्याच्या अखेरपर्यंत पुन्हा महिलांना प्रश्न पडतो की या महिन्याच्या कितव्या तारखेपर्यंत या ठिकाणी आपल्या अकाउंटवर पैसे पडणार आहेत, तर त्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी मिळतात. तर एकूणच या महिन्याच्या अखेरपर्यंत म्हणजे 23 ते 28 सप्टेंबर दरम्यान जे पात्र लाभार्थी आहेत त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये या लाडकी बहीण योजनेचा जो तिसरा हप्ता आहे तो तिसरा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. तसेच जुलै आणि ऑगस्ट महिन्यात अर्ज पात्र ठरूनही ज्या महिलांच्या खात्यात अद्याप पैसे जमा झाले नाहीत त्यांच्या खात्यात 4500 रुपये, तर सप्टेंबर महिन्यात अर्ज केलेल्या महिलांच्या बँक खात्यात 1500 म्हणजे 1500 रुपये जमा होणार आहेत. बघा, एकूणच अनेकांचे प्रश्न होते की एकूणच आपले जे रक्कम आहे ती कशा पद्धतीने जमा होणार आहे. अनेक जणांचे कमेंट होते की आम्ही ऑगस्टमध्ये फॉर्म भरलो तर आम्ही काही जण सप्टेंबर महिन्यामध्ये फॉर्म भरले, तर एकूणच जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जे फॉर्म भरलेले आहेत, जे अप्रूव्ह झालेले आहेत परंतु पैसे जमा झालेले नाहीत, त्या महिलांच्या खात्यात अद्याप पैसे जमा झालेले नाहीत. अशा महिलांच्या खात्यात एकूणच 4500 रुपये, तर सप्टेंबरमध्ये ज्या महिला अर्ज केलेल्या आहेत त्या महिलांच्या बँक खात्यात 1500 रुपये या ठिकाणी जमा होणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंबंधी तिसरा हप्ता कशा पद्धतीने जमा होणार आहे व किती तारखेला जमा होणार आहे, आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं तारीख कोणतं आहे ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.